महालपाटणे ग्रामपंचायत तर्फे दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. अंधाराकडून प्रकाशाकडे, मतभेदातून ऐक्याकडे आणि विकासाच्या नव्या वाटेकडे चला एकत्र हातात हात घालूया. महालपाटणे ग्रामपंचायततर्फे माननीय सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामसेवक तसेच ग्रामपंचायतीतील सर्व कर्मचारी आपल्या सर्व ग्रामस्थ बांधवांना प्रेम, आनंद आणि समृद्धीने उजळलेल्या दिवाळीच्या मनःपूर्वक शुभेच्छा देत आहोत. या दीपोत्सवात प्रत्येक घर उजळो, प्रत्येक मन प्रसन्न हो आणि आपल्या महालपाटणे गावावर विकासाचा तेजोमय प्रकाश पडो, हीच आमची हार्दिक सदिच्छा. दिव्यांच्या प्रकाशासोबत नवा संकल्प करूया, स्वच्छ, सुंदर आणि प्रगत महालपाटणे घडवूया. महालपाटणे ग्रामपंचायत परिवारातर्फे देवळा तालुक्यातील गावातील तसेच परिवारातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जाहिरात संकलन शरद भाटेवाल, महालपाटणे.